हाय बोला. मराठीमध्ये बोला प्लीज, हिंदीमध्ये बोला.
शुभ दुपार फॅमिली. पडलं होतं तरी पण हे कमी कसं. शुभ दुपार फॅमिली. काम करते. मोबाईल ठेवायला जागा शोधावा लागतो.
लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. खरंच कलियुग आहे. एका बाईला दम्याचा त्रास झाला म्हणून पूर्ण कबूतरखाना बंद केला. कसे लोक आहेत बघा, बाप रे. खरंच कलियुग आहे. अशा लोकांना ना खरंच काहीतरी व्हायला पाहिजे. पोलिसाची गाडी उभी आहे तिकडे. आता एक जण आमचा गेलाय, तो सांगत होता कबूतरखान्याच्या इकडे गेलोय. मी बोलले एक व्हिडिओ काढ ना मग. तर तो प्लास्टिक पूर्ण बांधून टाकलंय कबूतरखान्यावरती. ऐकूनच हे विचित्र वाटतंय सर्व. आजकाल सर्व विचित्र चाललंय. बरं झालं ते कोर्टाने केस जिंकली, कोर्टाची केस जिंकली म्हणून दिल्लीमध्ये, नाहीतर बिचाऱ्या भटक्या कुत्र्यांचे पण हाल झाले असते.
हे सर्व ऐकूनच आहे ना डोकं एकदम फिरायची वेळ येते. कबूतर खाण्यावरती पूर्ण प्लास्टिक बांधलाय. आता जिथे माहिती आहे, जिथे त्यांना खायला मिळणार तिकडेच ते लोक जाऊन बसणार ना. पण हे पूर्ण बेकार लोक आहेत. एकाची शिक्षा सर्वांना का देतात मला ते समजत नाही अजून. एवढ्या वर्षानुवर्ष कुठल्या प्राण्याची कुठल्या ह्याचं कोणाला काय बाधिकोर झालं नाही आणि आता त्यांच्यात सर्व कसं घुसलं काय समजत नाही मला. बाप रे बाप. आणि आपले पोलीस आणि आपलं सरकार पण ह्याला बंदी कशी करतो कुठल्या पण गोष्टीला. दिल्लीवाले केस हा जिंकले, पण आपले मुंबईवाले सर्व बघा त्यांनी काय नाही केला. त्याच्यामुळे हे बघा मुंबईमध्ये सर्व बिचारे कबुतरांची पूर्ण पोलिसाच्या गाड्या ठेवल्या उभ्या तिकडे. काय करायचं, खरंच कलियुग आहे. हे कलियुगामध्ये पैदा झाले असते ना हे लोक पहिल्या काळामध्ये तर बरं झालं असतं. सर्व विचित्र आहे, विचित्र. असं खोटा आव आणतात ना तर काहीतरी व्हायलाच पाहिजे अशा लोकांना. खरं सांगते. देव बाप्पा, गणपती बाप्पा. दिल्लीमध्ये केस जिंकले, नाहीतर इकडे पण डॉगींसाठी पण इकडे पण भरपूर त्रास झाला असता आम्हा लोकांना. काही लोकांना मजा येत होती, बरं झालं बरं झालं करत होते. एवढे कबूतर उपाशी राहतात आता बघा. नावच पडलंय तिथे कबूतर खाना मुंबईमध्ये, आणि आता तेच बंद आहे. शुभ दुपारी टू फॅमिली. भावांनो सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
जे रोज लोक खायला घालत असतील त्यांना किती त्रास होत असेल ना. बापरे बापरे बापरे. मला सुद्धा एक दिवस जरी मी डॉगीना जेवायला नाही टाकलं, मला भरपूर त्रास होतो. मी तशीच आजारी पडते. उद्या उठून कुणी येऊन दुसरं काहीतरी बोललं म्हणजे ते पण बंद करणार. म्हणजे एका माणसं एक माणूस बोलेल म्हणून त्याची शिक्षा सर्वांना देतात. बरोबर, असे आहेत लोक. तिकडच्या बिल्डिंगच बंद करायला पाहिजे. तिकडून त्या बिल्डिंगवाल्यांना खाली करायला लावा ना त्यापेक्षा. स्वतःची घरं नाही सोडणार, त्यांनी खरेदी केलेली आहे ना. मुक्या जीवांना त्रास द्यायला तर ह्या लोकांना चांगलं वाटतं. असे काही लोक आहेत मुक्या जीवांना त्रास देतात. ज्यांनी कुणी केला असेल त्याला जग जिंकल्यासारखं वाटत असेल, बरोबर ना? पण त्याला पापाची शिक्षा तर त्याला वरचा देणारच आहे. ते तर सुटलं नाही कोणाला पाप आणि पुण्य, ते तर त्याला मिळणारच आहे. आवाज येतोय मोबाईलचा. बाजूला गणपती बाप्पा आहे ना, उद्या जाणार आहे, मग त्याचा आवाज येतोय. चला बाय बाय टाटा. सर्व युपी बिहारची लोक आहे तिकडे आणि आम्ही बघा काय करतोय. हे देव बाप्पा. चला बाय बाय टाटा. कामाला आले. आवाज येतोय म्हणून मी लाईव्ह बंद करते. चला बाय बाय टाटा.